नमस् नमस् Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी चांदशहा वली बाबा यांच्या एकशे एक वा संदल मोठ्या उत्साहात संपन्न. परभणी शहरातील शिवाजी चौक येथे गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या पुजारी शशिकांत खन्ना संदल कमिटीचे अध्यक्ष दिलीप खन्ना यांच्या नेतृत्वाखाली संदल काढण्यात आला. सदरील संदल माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील यांच्या हस्ते चादर चढविण्यात आली व संदल मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संदल कमिटीचे पदाधिकारी शादुल पठाण, प्रदीप शहाणे, संतीश सतीश खन्ना, गौतम कचोरिया, छगन शेरे, मिलिंद भालेराव, नसीर पटेल, बाळू देशपांडे, चांद फुलारी, महमूद भाई, बलमा संगाई व शिवाजी चौक मित्रमंडळ आणि राजू दे नंदेवार, सचिन पाटील, लाला खान, भैरू आचारी, मोहम्मद रिजवान आदी उपस्थित होते. यावेळी चांदशहा वली बाबा यांच्या संदल मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली.
शहावली बाबा दर्गा या छत्रपती शिवाजी महाराज चौक या अनेक हा अत्यंत पुरातन द दर्गा असून या दर्ग्याला दरवर्षीप्रमाणे या दिवशी संद पूजा अर्चा करून पूर्ण शहरामध्ये संदल निघत असतो. तो आज संदल आज या ठिकाणी या संदलाची पूजा करण्याचा मान या मला आज खन्ना यांच्या परिवारातर्फे आणि या दर्गाच्या व्यवस्थापन कमिटीतर्फे मला आज त्यांनी निमंत्रण दिलं आणि त्यामुळं आज एक मला या ठिकाणी मी मला भाग्य समजतो की आज मला या ठिकाणी एक या दर्ग्याचं फार मोठं आशीर्वाद घेण्याची एक स- संधी या निमित्तानं मला मिळाली. आ, उरुसाच्या निमित्तानं या चांदशहा बाबाच्या वतीनं अ, ना मी प्रार्थना करतो या परभणीच्या सर्व जनतेला सुख समृद्धी आणि आयुष्य आरोग्य चांगलं लाभो, या प- परभणी शहराचा अ, भ- भरभराट हो, इथल्या लोकांची गरिबी दूर हो, अशा प्रकारची मी चांदशाह वली बाबा दर्गा यांच्या प- चरणी प्रार्थना करतो.
प्रमाणे याही वर्षी हजरत चांद सावली बाबा यांच्या संदल प्रेरणास्थान माननीय तुकारामजी रेंगे साहेब यांना आम्ही हजरत.
शंभर वर्ष शंभर वर्षापासून.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.